कवितेचं शीर्षक आहे दिवाळी. कशी नटून थटून तेव्हा यायची दिवाळी, चार दिस अंगणात सजायाची ती दिवाळी. कशी नटून थटून तेव्हा यायची दिवाळी, चार दिस अंगणात सजायाची ती दिवाळी. फटाक्याचा होई जोर, फराळाची नवलाई, पण त्यांच्या प्रकाशात उजळायची दिवाळी, पण त्यांच्या प्रकाशात उजळायची दिवाळी. उंच आकाश कंदील असे एक अंगणात, लाल निळ्या प्रकाशात किती नाचलो दिवाळी, लाल निळ्या प्रकाशात किती नाचलो दिवाळी. संपता सहामाई सुट्टी शाळेला लागता, ओढ मामाच्या गावाची लावी तसे ही दिवाळी, ओढ मामाच्या गावाची लावी तसे ही दिवाळी. ही खूप सांभाळली होती ती शुभेच्छांची पत्रे, शब्दातून प्रेम सारे दाखवायची दिवाळी, शब्दातून प्रेम सारे दाखवायची दिवाळी. ही पूर्वीची दिवाळी, आता अलीकडची दिवाळी थोडीशी बदल झालेली कशी बघा. पूर्वी सारखी घरात नाही माणसांची गर्दी, आम्ही चारच माणस घरी करीतो दिवाळी. फराळ करीत अख्ख्या गल्लीत हिंडलो, घरोघरी फराळाची नाही राहिली दिवाळी. आज आकाश कंदील मिळतो बाजारात, लाल निळ्या प्रकाशाची नाही राहिली दिवाळी, लाल निळ्या प्रकाशाची नाही राहिली दिवाळी. आवाज फटाक्याचा मन बधीर करतो, नवी शिकवण देते आवाजाची ही दिवाळी. बाहुबीजेसाठी मामा दिवाळीत घरी येतो, येते ट्युशन अभ्यास सारे घेऊन दिवाळी, येते ट्युशन अभ्यास सारे घेऊन दिवाळी. आता हे दोन दिवाळ्या संपल्या, माणसं फ्लॅटमध्ये राहायला गेली. फ्लॅटमध्ये राहणाऱ्या लोकांची दिवाळी काय वेगळीच असते, ती कशी बघा. गवळणी कुठे घालू मला विचारते आई, फ्लॅट मधल्या घराला माझ्या अंगणच नाही. आकाश कंदील आला घराच्याही आत, फटाक्याचा होतो त्रास कुणी उडवीत नाही. दारावरली लाईट मागच्या खिडकीत गेली, चार दिसाची दिवाळी एका दिसावर आली. ज्योत पण तिची गेली आले लाईटचे दिवे, लाख येते या शुभेच्छा पण आत उल नाही.
आज अनोळखी झाले आज मामानी मावशी, येणे जाणे झाले कमी अन दुरावली नाती. माझ्या मनातील सल मम्मी डॅडीना सांगतो, पुन्हा यावी ती दिवाळी असे मागणे मागतो, पुन्हा यावी ती दिवाळी असे मागणे मागतो.